गोल करायचा.
एक मिनिट सर.
घडी पण करत असताना एक एक ओळ कव्हर करायची, नाहीतर सगळे एकदम गुंडाळलं जाईल, एकात एक मिक्स होईल.
हा.
एक एक ओळ केली की एक एक ओळ बरोबर घडीमध्ये बसणार.
आला.
त्यामुळं थोडा अंतर ठेवून आणखी तुम्ही मांडलं तरी चालतं.
दोन बोट अंतर राहिलं पाहिजे बघा, दोन बोट. याला काय करायचं माहिती आहे का, ही असं दोन्ही बाजून असणार गोनपाट घ्यायचं, फाडायचं, कांबळा करतो का नाही आपण, तसं एकच बाजू घ्यायची, दोन दोन बाजू घ्यायच्या नाही, मग जाड होतं जास्त.
पातळ.
हम्म.
त्यामुळं
ठीक.
इथं काय करायचं, एक सुतळी बांधायची, इथं एक सुतळी बांधायची आणि ठेवून टाकायचं आणि फक्त ओलं ठेवायचं थोडं.
दुसरी.
ओलं बी इतकं ठेवायचं की नाही की पिटाळलं पाहिजे, नाहीतर हाय पाणी आपलं, कारण हे आधीच जास्त पाणी धरतं, कागद धरत नाही जास्त पाणी, पण हे जास्त धरतं. नाहीतर तुमचं निम्म बियाणं पिटळून जायचं आणि परत माझ्या बियाणं काय गुणवत्तेचं नाही. हे असं होतं कामा नाही. प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीचा अतिरेक करायचा नाही, फक्त.